कुत्रा पण एकदम घाबरलाय, त्याच्यामुळे आहे ना मला वाटतं हा वाघाच्याच हे असेल, वरपलाय वाघ आणि ह्या वाटेने गेला असेल. बघा ही वाट आहे, ह्या वाटेने गेला असेल. तर बघू आपल्याला ह्या वाटेने नाही जायचं आहे, इकडून खाली उतरू. हा कुत्रा आहे ना तिथूनच खाली उतरू, पुढे वाघ बीग पण असू शकतो. ते बघा काय तिथं काहीतरी बघायला भेटतं तुम्हाला. काय काय माहिती, बाहेर पकडायला लागेल. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आहे ना आपण एकदम खतरनाक जंगलामध्ये चाललोय, म्हणजे एकदम फुल पॅक जंगलामध्ये. आणि अशा एकदम दाट जंगलामध्ये आपण शिरलोय ना, एकदम खतरनाक जंगल आहे. आणि त्या जंगलात म्हणजे डुक्कर, बिबटे वगैरे ह्या साईडला भरपूर आहेत. आणि त्या जंगलामध्ये आपण चाललोय मित्रांनो. आणि जंगल एकदम गच आहे, एकदम जाली आहेत ना, पूर्ण पॅक झाल्यात. आणि अशा जागी आपण चाललोय. तर चला बघूया आपल्याला काय भेटतोय. आपल्याला भरपूर आतमध्ये अजून फिरायचं आहे आणि भरपूर मोठ्या मोठ्या जाली आहेत तिकडे, तुम्हाला दाखवतो. तर बघूया आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये काय बघायला भेटतोय. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि भरपूर इकडे जाली वगैरे मोठे मोठे आहेत. आणि हा बघा आपल्याला आहे ना जंगलामध्ये शिरत्या वेळीच बघा, शिरत्या वेळीच मोठ्या मोठ्या जाली बघायला भेटतात ते बघा. आणि ह्या जालीमध्ये आहेत ना जास्त म्हणजे डुकरं वगैरे असू शकतात. ते बघा, ते बघा, तिकडे बघा, तिकडे काहीतरी आहे. ते बघा आतमध्ये काहीतरी तिकडे पळाला. आणि मित्रांनो आपल्यासोबत हा बघा कुत्रा पण आलाय, एक व्हाईट कलरचा सोबत आलाय पाठीशी. आणि खालच्या साईडला काहीतरी पळाला. आणि हे बघा इकडे आहे ना काहीतरी म्हणजे नक्या वगैरे उठलेत, मला वाटतं वाघ वगैरे पण वरपलेला असतो. हा रस्ताच आहे ना बाजूला, त्याच्यामुळे वाघ पण जाऊ शकतो इथून. आणि तो कुत्रा आपण आणलाय ना सोबत, तो पण पुढं जायत नाही, जागेवरच थांबलाय. हा बघा कुत्रा पण एकदम घाबरलाय, त्याच्यामुळे आहे ना मला वाटतं हा वाघाच्याच हे असेल, वरपलाय वाघ आणि ह्या वाटेने गेला असेल. हा बघा ही वाट आहे, ह्या वाटेने गेला असेल. तर बघू आपल्याला ह्या वाटेने नाही जायचं आहे, इकडून खाली उतरू. हा कुत्रा आहे ना तिथूनच खाली उतरू, पुढे जायचं ना आपल्याला, कारण पुढे वाघ बीग पण असू शकतो. आणि इकडे आहे ना आपण आतमध्ये जंगलामध्ये शिरतानाच म्हणजे भरपूर आतमध्ये शिरलोय आता. आणि इथे मला वाटते नक्या वगैरे लागल्यात आणि वाघ कसा वरपतो तसा काहीतरी इथे आहे रस्त्यावरतीच. आणि कुत्रा पण पुढे जायत नाही बघा, कुत्रा पण जागेवरच थांबलाय. हा बघा कुत्रा पण एकदम घाबरल्यासारखा झालाय. म्हणजे चला आपल्याला ह्या रस्त्याने जायचं नाही, पण इकडून खाली उतरू. आत्ता आहे ना मेन जाली झाल्यात चालू. ते बघा, आणि तो आपला सफेद कुत्रा आणलाय ना सोबत, तो बघा वास वास घेत पुढे पुढे चालला असू शकता. ते बघा जाली बघा किती मोठे मोठे आहेत.
एकदम डेंजर जंगल झाला या, पॅक एकदम वाकून जायला लागतं पूर्ण. मित्रांनो आहे ना बघा इथं एक जागा भेटली आपल्याला, ही बघा एकदम साफ केलेली आहे ही जागा. आणि ही ज म्हणजे प्राणी बसतो कुठला, म्हणजे ते भेकरा बसतो, भेकरा आपला ज रानातला जो भेकरा असतो ना तो इथं बसून गेला. म्हणजे ही रात्रीचीच मला वाटतं ही आहे जागा, रात्री इथं बसलेला शंभर टक्के, कारण एवढी जागा आहे ना अजून तिच्यावरती पाला पण पडलाही नाही, म्हणजे शंभर टक्के आहे ना रात्री बसून गेलाय. तुम्हाला दाखवतो तुम्हाला इथं आहे ना मस्त जागा बघा इथं साफ केलेली आहे. आणि इथं मला वाटतं रात्री भेकरा बसलेला आणि एक पण पाला पडलेला नाही, त्याच्यामुळं शंभर टक्के गॅरंटीने सांगतो की रात्री बसला असेल. तर चला आपल्याला जायचं आहे पुढे. आणि रस्ता तर एकदम पॅक झाला आहे, पुढे शोधत शोधत जाऊ आपण. खतरनाक जंगल वाटतंय हा एकदम पूर्ण आहे ना. इकडे रस्ता होता पहिला, रस्ता पण पूर्ण पॅक झाला आहे बघा. आई भरपूर मोठे मोठे झाले आहेत. कुत्रा पण कुठे गायबच झालाय. आणि इथं रानटी कोंबड्या आहेत ना ते भरपूर चारले आहेत ह्या साईडला. आणि खालच्या साईडला ना मला वाटते रस्ता पूर्ण पॅक झालाय, त्याच्यामुळे पुढे रस्ता जायचा भेटत नाही, तो कुठून तरी शोधून काढायला लागेल. रस्ता एकदम पूर्ण पॅक झालाय तो, सुरुवातीला होता रस्ता पूर्ण पॅक झालाय, त्याच्यामुळे आपल्याला रस्ता पण भेटत नाही. आणि आहे ना इकडून आपण शॉर्टकट उतरायला बघू खाली. हा बघा इथं तर आणखीन जाली मोठ्या मोठ्या एकदम वाटतंय डेंजर जागा वाटते खाली. तरी जाऊ आपण असं शॉर्टकट एकदम खाली उतरायचा प्रयत्न करू. चला. आणि वरच्या साईडला आहे ना पूर्ण पॅक झाला, म्हणजे चुकायची भीती आहे तिकडे, जास्त जाऊ नाही शकत तिकडे, आपल्याला पण एवढा रस्ता माहिती नाही. ह्या साईडून निघायचा प्रयत्न करू, इथून जायचं. आणि ह्या म्हणजे शिरताना आपण आहे ना आतमध्ये ह्या जालीमध्ये आपण जातोय म्हणजे खालच्या साईडला, म्हणजे वरचा रस्ता आपल्याला पूर्ण पॅक झाला, म्हणजे अजिबात पुढे दिसत नाही काय. आणि इथे बघा भेकरा भेकरा तिथं बसलेला मगाशी बोललो, तिथलाच भेकरा असेल मला वाटते त्याच जागेचा असेल. आणि इथे बघा इथे म्हणजे त्यांनी लेंड्या टाकल्या, दाखवतो तुम्हाला. ह्या बघा, हे बघा इकडे इकडे भेकऱ्याचे लेंड्या आहेत बघा इकडे. मला वाटतं इकडून खाली गेला असेल तो असा असा. तर जाऊया. आणि आपल्याला जायचं मित्रांनो सरळ खाली. आणि मोठ्या मोठ्या जाली आहेत आतमध्ये, भरपूर मोठ्या मोठ्या जाली आहेत. आणि ह्या जालीतून आपण जर घुसून गेलो ना तर आपण खाली रस्त्याला पोचू. तर बघू आपल्याला रस्ता भेटतोय काय. तर चला आपल्याला इथूनच जायला लागेल. चला. आणि आवाज येतोय कसला तरी. मला वाटते आता जर ह्या टायमाला आहे ना मित्रांनो, डुकरं पण वगैरे एकदम शांत बसली असतील. तर बघू आपण जातोय जालीतून, जर उठलाच तर तुम्हाला बघायला भेटेल. चला जाऊया खाली. तो बघा आपल्याला तिथं काहीतरी बघायला भेटतंय, तो बघा एकदम क्लिअर दिसत नाही तो बघा.
काय आहे काय माहिती, झाड पकडायला जाय. त्या साईडला डुकरासारखाच काहीतरी आहे, तुम्हाला दाखवतो बघा. थोडं थोडं दिसतंय, भरपूर लांब आहे तिथून. आणि आपल्या बाजूला झाड आहे, म्हणजे आला ना तरी आपण चढू शकतो. कसला तरी आवाज पण येतोय खालून. दगड मारून बघू दे. कुत्रा आहे ना बघा, कुत्रा धावतोय धावत. तो बघा, तो बघा काहीतरी आहे, तो बघा दिसला काय? ते काहीतरी हलवतोय बघ. बघू जवळ जाऊन बघूया काय आहे तो. तो बघा तिथं काहीतरी आहे. आणि त्या जालीमध्ये आहे ना, मला वाटतं जालीमध्ये काहीतरी आहे ते बघा तिथं थोडं थोडं दिसतंय बघा, काहीतरी आहे डुकरासारखाच. तर चला आपण जायचं आपल्या खालच्या साईडून. आपल्याला मित्रांनो इकडून सरळ जायचं आहे. आणि हा जाली
आणि हा सेम आहे ना आपला ॲग वाटतोय, ॲग म्हणजे गवा बोलतात ना तोच आहे शंभर टक्के. तो बघा थोडा थोडा दिसतोय पण गवाच आहे, म्हणजे जंगलातला ॲग आहे. तर चला.
इकडं आहे ना आतमध्ये खाली खाली उतरताना अजूनच म्हणजे मोठे मोठे एकदम जाली लागलेत, एकदम पॅक आहे, पूर्ण वाकून जायला लागतोय खालून, पूर्ण वाकून जायला लागतोय. आणि ना पूर्ण जंगल आहे बघा इकडं, मोठ्या मोठ्या जाली आहेत एकदम. तर चला जाऊ असाच खाली खाली. मला वाटतं खाली अजून जर असाच गेलो ना तर मला वाटतं वाट भेटेल खालच्या साईडला. आणि वरच्या साईडची वाट एकदम पॅक झाली, ते आपल्याला अजिबात भेटली नाही. आणि जरा तिकडे भीती पण होती, म्हणजे कसं माहिती आहे नेमकाच आहे ना तिथे वाघ आहे ना वरपून गेलेला आणि नख्या वगैरे उठलेल्या, आणि कुत्रा आपण सोबत होता त्याच्यामुळे आपल्याला समजलं तरी का पुढे काहीतरी भीती आहे म्हणून. काहीतरी कुत्रा अजिबात पुढे जायत नाही, आणि जर वाघाचा वास वगैरे आला ना तर कुत्रा अजिबात पुढे जायत नाही, तिथेच थांबतो. त्याच्यामुळे आपल्याला समजला काहीतरी आहे पुढे भीती, आणि आपण रस्ता चेंज केला. आपण आता खालच्या साईडून आलो. चला पण खालच्या साईडून आलो पण एकदम डेंजर जागा आहे ती, म्हणजे पूर्ण वाकून वगैरे जायला लागतंय, मोठे मोठे झाले. तर चला जाऊया, कुठून जायचं ना समजत नाही. आणि एकदम एकदम खतरनाक जागा आहे उतरायला वगैरे. चला.
आणि आत्ता आहे ना आपण जरा उघडीवरती आलोय आणि याच्या पुढं अजून झाले, बघूया जाऊया पुढं. इकडं बघा ही आहे ना ही डुकराने बघा किती वाट लावले जंगलामध्ये. आणि इकडं आहे ना बघा इकडे डुकरं वगैरे जास्त चरलेत या खालच्या साईडला. आपण जालीतनं बाहेर आलो त्याच्यानंतर इकडे डुकरं चरलेले दिसतात ते बघा. आणि मित्रांनो आहे ना आपला एक कुत्रा आहे गायब झालाय. कुत्र्याला मला वाटतं आहे ना कोणीतरी धरले तिकडे आणि आवाज आला जोरात इच्छामध्ये वाकून झाला. आणि ह्या साईडला आहे ना मित्रांनो आपण जंगलातनं खालच्या साईडला उतरलो आणि आपल्या गावातले आहे ना मित्रांनो काहीतरी गाय वगैरे काहीतरी इथं पकडलेली वाघाने. ते बघा तिकडे काही हाडं वगैरे पडले ते बघा, इकडे हाडं वगैरे पडलेत. आणि इकडे आहे ना वाघा वाघ वगैरे भरपूरच आहेत, म्हणजे बिबटे वगैरे जास्त आहेत ह्या साईडला. आणि इकडे बघा गायचे गाय वगैरे काहीतरी इथे खाऊन टाकलेलं आहे. आणि त्याच आपण जंगलातनं आलो आणि मला वाटतं आपला कुत्रा पण तिकडे गायब झाला आहे. तर काय पण करून आहे ना कुत्र्याचा काय पण करून कुत्र्याला घेऊन जायला लागेल. म्हणजे आवाज तर जोरात आला कुत्र्याचा, म्हणजे कोणीतरी पकडला असा आवाज आला आहे, डुकराने किंवा वाघाने तरी शंभर टक्के. तर आहे ना आपल्या गावातल्याच गावातला कुत्रा आहे, त्याच्यामुळं चार माणसं बोलायच्या अगोदर त्या कुत्र्याला आपण बघू, शोधू थोडाफार, त्याच्यानंतर जाऊ. आणि नेमका तो आवाज जेव्हा आला ना एकदम जोरात म्हणजे पकडल्यासारखा, तर भरपूर भीती वाटली. म्हणजे व्हिडिओ पण बनवली ना आपण, तसाच खालच्या साईडला पळत आलो. माकडंच माकडं आहे तिकडे बघा, ती बघा माकडं. मित्रांनो आत्ता आलोय आपण खाली आणि मला वाटतं कुत्र्याचा आवाज आला ह्या साईडला, तर कुत्रा गेला पुढं, कुत्र्याचा आवाज आला. आपण आहे ना मित्रांनो आता बहुतेक उतरलोय खालच्या साईडला जंगलातून. आपण आता आहे ना मित्रांनो बाहेर आलोय, बाहेर पडलोय आणि आता आपण जाऊ मेन रोडला. चला. आणि मला वाटतं कुत्र्याचा आवाज आला इकडे खालच्या साईडला, मला वाटतं कुत्रा पण आला आला म्हणजे मला वाटतं डुकराने वगैरे त्याला मारला नसेल, त्याच्यामुळे तसा तो आवाज येत होता. चला आता बहुतेक आपण पोचलोय खालच्या साईडला.
हा बघा, आलो आता मेन रोडवरती आपल्या. तर चला, खतर खतरनाक एक्सपिरियन्स होता रानात फिरण्याचा मित्रांनो. जंगलामध्ये गेलो पण लई डेंजर सीन झाला, एक नंबर डेंजर, एकदम खतरनाक सीन झाला. आणि कसं माहिती आहे मित्रांनो, वरती आहे ना, वरती जवळपास डुकरं पण भरपूर होते आणि मध्येच आहे ना, म्हणजे कुत्रे आहेत ना, पुढे जायतच नव्हते, कुत्रे पुढे जायत नव्हते. त्याच्यामुळं कसली भीती माहिती आहे काय मित्रांनो, ती वाघाची. आणि वाघ मस्त तिथं वरपलेला माहिती आहे काय, म्हणजे वाघ जर वरपलेला तिथे आणि त्या मेन आणि तोच रस्ता होता, त्या रस्त्यावरच तो वर वरपलेला आणि पुढे चा नेमकाच गेलेला, म्हणजे जरा टाईम झालेला अगोदर, म्हणजे एक दोन तास अगोदर काहीतरी गेला असेल तिथून तो. त्याच्यामुळे कुत्रे पण फिरत नव्हते जाईत. चला, आज आपल्या जंगलात पूर्ण फिरून दाखवला तुम्हाला आणि एकदम खतरनाक हे होता, जास्त काही बघायला नाही भेटला पण मजा आली. आता इथं आलो तेव्हा जरा मजा वाटते, जंगलामध्ये पूर्ण हवा टाईट झालेली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.